वाटचाल काही फार सोपी राहणार नाही कारण या मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात या ठिकाणी कामं काम का रा आहे आणि हे सर्व कामं करत असताना सर्वसामान्य जनतेचा पाठिंबा घेऊन या शासन दरबारी केंद्र सरकारी ज्या काही योजना आणता येईल त्या आणण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करणार आहे सर्वसामान्य जनतेला कसा दिलासा देता येईल याच्यासाठीसुद्धा प्रयत्न माझा राहणार आहे अनेक बॅकलॉग या जिल्ह्यामध्ये आहे मग रोडच्या बाबतीत असो पाण्याच्या बाबतीत असो सिंचनाच्या बाबतीत असो शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात असो पानधन रस्त्याच्या संदर्भात असो अशा अनेक समस्यांनी ग्रस्त असलेला हा आमचा जिल्हा खास करून आमचे कोरडवाऊ शेतकरी जे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याच्या आत्महत्या म्हणून या जिल्ह्याची ओळख निर्माण झालेली आहे ती ओळख कशी पुसून टाकता येईल याच्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे आणि खास करून आमच्या शेतकरी बांधवांना कशी मदत करता येईल शेतमजुरांना कशी मदत करता येईल तरुण बेरोजगारांना कशी मदत करता येईल आणि ही जी प्रचंड महागाई वाढलेली आहे त्या महागाईच्या विरोधात कसं आपल्याला त्या पद्धतीनं म्हणजे दिलासा देता येईल याच्यासाठी माझा प्रयत्न राहणार